भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांचे घर तिथे समता सैनिक निर्माण करण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ, ग्राम शाखा दानवाड येथे महिला व पुरुष समता सैनिक दलाचे शिबिर संपन्न झाले. यावेळी समता सैनिक दलाचा इतिहास, विविध कायदे, त्याचबरोबर परेड, लाठीकाठी, लेझिम व दांडपट्टा याची प्रशिक्षण दिले. यावेळी पुरुष व महिला गटातील अठरा वर्षावरील गट समता सैनिक मुले तेवीस व मुली तेरा व अठरा वर्षाखालील लहान गट बाल समता सैनिक वीस उपस्थित होते. यावेळी मुख्य प्रशिक्षक major Tukaram Kamble, D O Harshvardhan Bhuyekar, company commander Snehal Mangaonkar यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा संरक्षण सचिव विजय श्रावस्ती, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, महिला अध्यक्ष मंगलताई कांबळे, कोषाध्यक्ष प्रवीण कांबळे, तालुका संरक्षण उपाध्यक्ष अमित कांबळे, सरचिटणीस नितीन शिंगे, कंपनी कमांडर विठ्ठल कांबळे, पांडुरंग कांबळे, राजू कांबळे, कल्लाप्पा कांबळे, दीपक कांबळे, राहुल कांबळे, दर्शन कांबळे, विशाल कांबळे, रितेश कांबळे, विजय श्रावस्ती, शिवाजी कांबळे, दिलीप कांबळे, अनिल कांबळे, विशाल कांबळे मैदानाची व जेवण विभाग व्यवस्था पाहिली. यासाठी विशेष सहकार्य प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा नवे दानवाडचे चेअरमन संजय शिवाजी नाईक व कर्मचारी यांनी केले. प्रत्येक गावातील तरुणांनी समता सैनिक दलात सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या ध्येयानुसार तरुणांनी वाटचाल करावी असा संदेश दिला गेला. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.